अशा प्रकारे आपल्या 2006 बॅचचा, 6-7 दहावीच्या बॅचचा गेट टुगेदर कार्यक्रम अतिशय दिमाखदार पद्धतीने साजरा झाला आहे आणि आपल्या बॅचचे प्रत्येक मुलं आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे. तर शाळेबद्दल एक आठवण आहे, ती मी या शब्दांच्या रूपात थोडी मांडतो आहे. शाळा म्हटलं की आयुष्य या शब्दाचा खरा अर्थ कळतो. कळतो अर्थ मस्ती, शिक्षा, मित्र, सवंगडी, भांडणं, पहिलं प्रेम, चार भिंतीतल्या आतलं गोड विश्व हे आता फक्त आठवणीतच भेटत असतं. शाळेच्या मधल्या काही शाळेची मज्जा काही वेगळीच असते नाही. एक कौलारू छप्पर असलेली, दगडाच्या भिंती असलेली, बाहेर मोठे लांब मैदान आणि एक वरवंडा आणि त्यात अडकवलेली एक घंटा, एक वेगळीच दुनिया असायची ती. अजूनही आठवतं शाळेत जाण्यासाठीची ती आवरावर, तासांच्या वह्या पुस्तकं दप्तरात भरणं, राहिलेल्या अभ्यासाची मनात भीती. आठवतं शाळेत जातानाची गंमत जम्मत, शेजारचे मित्र आणि शाळेत जाणारा रस्ता किती बोलका असायचा ना अगदी. रमत जमत उड्या मारत शाळेत जाणं, प्रार्थनेला उन्हात उभं राहून प्रार्थना म्हणणं, मित्रांशी हळूच बोलणं आणि मुलींच्या रांगेत तिला हळू शोधणं, शिक्षकांची नजर चुकवून मित्राआड रांगेत दडून प्रार्थना झाले की रांगेत मज्जा मस्ती करून वर्गात शिरणं, पहिल्या तासाला सरांची वाट पाहणं आणि चालू तासाला हळूच गप्पा मारणं. नाहीतर शेवटचं पान असायचंच आपलं अगदी वहीचं अगदी हक्काचं, जिथं मनातलं सगळं लिहायचं, शिक्षकांची चित्र काढायचं, तिचं नाव लिहून परत खोडायचं, सरांची छडी लागू नये म्हणून डोक्यावर हात फिरवायचा, जेणेकरून सर जोरात जास्त छडी लागणार नाही, मारणार नाही, आणि टणकन उडी मारायची. ऑफ तासाला अर्धा तास दिवाळी दिवाळी दसराच वाटायचा. त्या तासाला तिला चोरून बघायचं, दंगा करायचा, शिक्षकांचं चित्र काढायचं, दुपारचं जेवण सोबत करून शाळेतल्या नळाला तोंड लावून पाणी पिणं आणि पिऊन झाल्यावर हात पॅन्टला किंवा शर्टच्या बाहीला पुसून अन डब्बे खाऊन गणिताच्या तासाला आलेली तंद्री, शेवटच्या तासाला शाळा सुटण्याची वाट पाहणं किंवा शेवटच्या 15 मिनिटात सर्व दप्तर आवरून पळत सुटण्याची तयारी करणं. शाळेचा शेवटचा घंटा वाजला की सगळा दिवसभराचा ताण निघून जायचा. पळत घरी जायचं, रात्री अभ्यास करून झोपायचं आणि पुन्हा नव्याने शाळा नावाचं जग जगायचं. आता या सगळ्या गोष्टी आठवणी नावाच्या पेटीत जपून ठेवल्या आहे. हे सगळं आठवून मन पुन्हा एकदा शाळेत जाऊन आलं, सुनं सुनं झालं. वर्गात वर्गात जाऊन आता मात्र फार बदल झाला आहे. तो आनंद पहिल्यासारखा राहिला नाही. तो आनंद बेभान होऊन जगण्यात होता. पहिले मित्र हे वेगळेच रसायन असायचं नाही. त्यांना सगळं मनातलं शेअर करायचं, त्यांच्याबरोबर भांडायचं आणि पुन्हा बोलायचं. आताच्या पॅचअपसारखी गोष्ट नव्हती तेव्हा. ते दिवस फार वेगळे होते. दोन बोटं लावली आणि बट्टी म्हटलं की पुन्हा मैत्रीला सुरुवात करायची आणि आपला मित्र जर मॉनिटर असला तर मग विषयच नव्हता.
कारण कितीही बोललं तरी आपलं नाव कधीच फळ्यावर नसायचं. आता थोडं बोललं तर लगेच लगेच लोक रागवतात. खरं तर ऑफिसमधल्या खुर्चीपेक्षा ती शाळेतील फरचीच बरी होती. आताच्या कामाच्या तणावापेक्षा शाळेतील गृहपाठच बरा होता. आताच्या मोबाईलपेक्षा शाळेतला फळाच बरा होता. नात्यांच्या मुख्य मारापेक्षा सरांचा मारच बरा होता. पबजीपेक्षा माझ्या मामाचं पत्र हरवले हा खेळच बरा होता. सुख आणि आनंद शोधण्यासाठी लंगोटी यारच बरा होता. आता सगळं कानाआड गेलंय. तीही, तोही आणि ती शाळाही. शाळेतला मित्र नेहमी आपला भाऊ म्हणून राहतो आणि ती मात्र एक आठवण म्हणून राहते. लहानपणी आई शाळेत पाठवायची म्हणून रडायचो आणि आता शाळेतल्या आठवणीत आजही अगदी स्पष्ट आठवत असतं त्या शाळेतल्या गमती जमती. खूप मिस करतो त्या शाळेला. बरी होती राव तो, ती आणि शाळा, माझी शाळा. धन्यवाद.
ती कोण? कोणीच नाही.